श्रोते हो,
आपल्या सर्वांचे लाडके आदरणीय उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांचं मंचावर आगमन झालेलं आहे.
उपमुख्यमंत्री व गृहमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस यांचं आगमन झालंय.
जोरदार टाळ्यांच्या गजरात त्यांचं स्वागत करा.
जय भवानी, जोरदार घोषणा द्यायची, जय भवानी, जय भवानी, जय भवानी, भारत माता.
म्हणून आज त्यांना देखील मोठ्या प्रमाणात फायदा दिला. एकीकडे समाजातल्या सर्व घटकांना मोदीजींनी फायदा दिला आणि दुसरीकडे बंधू भगिनींनो, आज आपण पाहतोय इतक्या मोठ्या प्रमाणात ही विकास कामं होतात, सगळीकडे रस्ते होतात. मग नसीराबाद चिखली रस्त्याचं चौपदरीकरण असेल, फैजपूर जामनेरचं कॉन्क्रिटीकरण असेल, बोदवड रस्त्याचं त्या ठिकाणी काम असेल, भुसावळ तालुक्यात दोनशे चाळीस कोटीची विविध कामं असतील. कामांची यादी मोठी आहे. ही सगळी कामं या ठिकाणी का होऊ शकली? कारण मोदीजींनी काँग्रेसच्या काळामध्ये केवळ इन्फ्रास्ट्रक्चरवर एक लाख कोटी रुपये वर्षाला खर्च व्हायचे. आज वर्षाला तेरा लाख कोटी रुपये मोदीजी खर्च करतात. त्यामुळे संपूर्ण भारतामध्ये आज इन्फ्रास्ट्रक्चरचं काम होताना आपल्याला पाहायला, शत्रूवर जाऊन थेट शत्रूला नेस्तनाबूत करू शकतं अशा प्रकारचं अग्नि मिसाईल आज भारताकडे आहे. आता चीन देखील वाकडी नजर करून आपल्याकडे पाहू शकत नाही. आणि म्हणून बंधू भगिनींनो, हा नवीन भारत आहे. आज देशाचं नेतृत्व आहे. मला तर आश्चर्य वाटतं, आपल्या विरुद्ध जे लोक या ठिकाणी लढतायत त्यांची काय परिस्थिती आहे. आणि आम्ही याच जळगावच्या सुपुत्राला त्या ठिकाणी उज्ज्वल निकम साहेबांना मुंबईमध्ये, उत्तर मुंबईमध्ये, उत्तर मध्य मुंबईमध्ये त्या ठिकाणी उमेदवार बनवलं. त्यांना आम्ही उमेदवार बनवल्या नाही, पण मोदीजींनी ही अधिकारिता आज या ठिकाणी आणली. बंधू भगिनींनो, समाजातल्या प्रत्येक घटकाला मोदीजींनी या ठिकाणी लाभ दिला. आज आमच्या गावगाड्याचं अर्थकारण चालवणारा आमचा जो बारा बलुतेदार होता, आमचा जो पारंपरिक व्यावसायिक होता, याचा विचार कधीच कोणी केला नव्हता. पण पहिल्यांदा देशामध्ये मोदीजींनी विश्वकर्मा नावाची योजना आणली. चौदा हजार कोटी रुपये योजनेच्या अंतर्गत दिले. बारा बलुतेदार आणि पारंपरिक व्यवसाय करणारे जे लोक आहेत त्यांना त्यांच्या व्यवसायात आधुनिकता आणता आली पाहिजे. करता फक्त सोनियाजी आणि प्रियंकाजीला जागा आहे. उद्धव ठाकरेंच्या इंजिनमध्ये फक्त आदित्य ठाकरेंना बसायला जागा आहे आणि पवार साहेबांच्या इंजिनमध्ये फक्त सुप्रियाताईला बसायला जागा आहे. तुमच्या करता त्यांच्या इंजिनमध्ये जागा नाही आहे. तुमच्या करता जागा ही फक्त मोदीजींच्या गाडीमध्ये आहे. आणि ज्या क्षणी रक्षाताईचे बटन तुम्ही दाबाल त्या क्षणी या रावेर मतदारसंघाची गाडी ही ठीक आपला डब्बा मोदीजींच्या इंजिनला लागेल.
आणि पाकिस्तानची अवस्था मोदीजींनी अशी केली, तो कटोरा घेऊन घुमतोय, थोडे पैसे देऊन टाका, थोडे पैसे देऊन टाका, अशी अवस्था आज पाकिस्तानची झाली आहे. या भारताने जी प्रगती केली आहे, चंद्रयान आम्ही सोडलं, या ठिकाणी आदित्य एलवन चंद्र आणि सूर्याच्या कक्षेमध्ये आम्ही आलो. बंधू भगिनींनो, जे जपान सारख्या देशाला जमलं नाही ते भारताने आज करून दाखवलं. आणि एवढंच नाही तर आज भारत एक सुरक्षित देश.
अनादर हा काँग्रेस पार्टीने नेहमीच केलेला आहे. ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान लिहिलं, त्यांचा देखील अपमान नेहमीच.
या मतदारसंघासाठी, या जिल्ह्यासाठी जे जे काही मला शक्य होईल ते काम करायचं नक्कीच मी प्रयत्न केलेला आहे. आणि मी आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने मी माझं भाग्य समजते की ह्या दहा वर्षामध्ये आदरणीय मोदी साहेब.